हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार मस्त अगदी गावरान पद्धतीने दाण्याची चटणी म्हणजे शेंगदाण्याची चटणी. पायासाठी मी शेंगदाणे घेतले एक छोटी वाटी, थोडंसं मीठ घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, क कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलं आहे गड्डी आणि मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या अशा जास्त सुकल्या पण नाहीत, जास्त ओल्या पण नाहीत, अशा ह्या मिरच्या लाल झालेल्या आहेत. आणि तेल घेतलं आहे थोडंसं. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, तर कढई छान गरम होऊ देऊया. पहा, कढई छान गरम झाली, आपण शेंगदाणे ॲड केले आहेत. आता शेंगदाणे छान असे भाजून घेऊया. कमी गॅसवर मस्त अगदी छान असे खुर खरपूस होईपर्यंत शेंगदाणे आपण छान असे भाजून घेऊया. जेवढे शेंगदाणे चांगले भाजेल तेवढी खमंग चटणी आपली तयार होते. पहा, शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर थोडंसं तेल ॲड केलं आहे. आता यावर आपण मिरच्या भाजून घेऊया. पहा, मिरच्या पण आपण छान अशा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया व्यवस्थित. कमी गॅस करून घ्यायचा म्हणजे छान मिरच्या भाजल्या जातात. पहा, आपण मिरच्या पण छान भाजून घेतल्या, पाहू शकता तुम्ही मस्त अगदी छान अशा आपल्या मिरच्या पण भाजून झालेल्या आहेत. चला तर काढून घेऊया. पहा, आपण मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेतले, ते एका ताटात काढून घेतले आहेत. चला आता हे मिक्सरला छान असं फिरवून घेऊया. पहा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात थोडंसं आपण लसूण ॲड करूया. लसूण सोललेलं नाही, असं चोळून घेतलेलं आहे. खूप मस्त लागतं, तुम्ही असंच लसूण टाकू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोलून घेऊ शकता. पहा, आता यात थोडंसं आपण शेंगदाणा आणि मिरची ॲड, पहा शेंगदाणा, मिरची, लसूण ॲड केलेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. त्यानंतर जिरा ॲड करूया आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे छान असं मिक्सरला आपण फिरवून घेऊया. पहा, छान असं आपण आपण मिक्सरला फिरवून घेतल्या, पाहू शकता मस्त अगदी छान अशी बारीक झालेलं आहे. तुम्ही असं पण खाऊ शकता किंवा याला एक छान असा तडका तयार करून ते पण तुम्ही थोडंसं एक दोन मिनटं आपण तडका तयार करून याला मिक्स करून घेऊया. ते ते पण बनवलं तुम्ही तर मस्त लागते ही चटणी आणि थोडंसं तिखट कमी लागेल तेलामध्ये थोडंसं परतून घेतल्यामुळे. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता यात थोडंसं आपण तेल ॲड करूया आणि तेल छान गरम होऊ देऊया. पहा, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण जी चटणी तयार केली आहे ते ॲड करूया आणि छान असं परतून घेऊया. पहा, छान आपण तेलावर परतून घेतले एक मिनिटभर, मस्त सुगंध सुटलेला आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. पहा, मस्त अगदी छान अशी आपली दाण्याची चटणी तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त अगदी छान अगदी पाच मिनिटात तयार होणारी आपली ही शेंगदाणे चटणी तयार झाली पाहू शकता. खूप वेगळ्या पद्धतीने बनवली आहे मी आणि खायला खूप चविष्ट अशी ही चटणी तयार होते, पाहू शकता. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.